Jio, Vodafone idea आणि एअरटेलने आपल्या रिचार्ज प्लॅनच्या दरात मोठी वाढ केली आहे. या दरवाढीमुळे ग्राहकांना एक मोठा झटका बसला. मात्र असे असताना जिओ, वोडाफोन आयडिया आणि एअरटेलच्या दरवाढीचा फायदा मात्र BSNLला झाला आहे. जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया खाजगी कंपन्यांनी आपल्या रिचार्ज प्लॅनच्या दरात मोठ्या प्रमाणात वाढ केली आहे. या दरवाढीमुळे ग्राहकांना मोठा झटका बसला. मात्र या दरवाढीचा फायदा सरकारी टेलिकॉम कंपनी BSNLला मोठ्या प्रमाणात झाला आहे. कारण जिओ, एअरटेलच्या दरवाढीनंतर ग्राहकांनी आपली पावलं BSNLकडे वळवण्याचं दिसून येत आहे. सर्वसामान्य नागरिकांनी आता BSNLला प्राधान्य देत सिम कार्ड खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. गेल्या जून महिन्यापासून BSNLकडे ग्राहकांचा कल वाढला आहे. यासोबतच BSNLने जूनपासून 4G base transceiver station बसवण्याचा स्पीड सुद्धा वाढवला आहे. पूर्व उत्तर प्रदेशात आणखी 5,500 BTS बसवले जात आहेत. जिओ, एअरटेल आणि VI यांचे रिचार्ज प्लॅन महाग झाल्याचा थेट फायदा BSNLला मिळत आहे. उत्तर प्रदेश पूर्व मंडळात जून आणि जुलै या 2 महिन्यात तब्बल 2,12,000 नवीन ग्राहकांनी BSNLची निवड केलेली आहे. यापैकी 1,97,000 ग्राहकांनी नवीन सिम कार्ड खरेदी केले, तर 15,000 ग्राहकांनी आपला नंबर पोर्ट करून BSNLची सेवा घेण्यास सुरुवात केलेली आहे. BSNL 4G सेवेच्या अपेक्षा वाढल्याने ग्राहकांनी आता सरकारी टेलिकॉम कंपनीची सेवा घेण्यास सुरुवात केलेली आहे. 28 जून रोजी खाजगी क्षेत्रातील जिओ, एअरटेल आणि VI यांच्या प्रमुख कंपन्यांच्या आपल्या रिचार्ज प्लॅनच्या दरात मोठी वाढ केली आहे. त्यापाठोपाठ वोडाफोन आयडिया या टेलिकॉम कंपनीने सुद्धा आपल्या रिचार्ज प्लॅनच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ केली. यामुळे ग्राहकांनी BSNLला पसंती देण्यास सुरुवात केलेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार देशभरात दररोज 8 ते 10 हजार BSNLचे नवीन सिम कार्ड खरेदी केले जात आहेत. जुलै महिन्यातील 11 दिवसातच उत्तर प्रदेश पूर्व सर्कलमध्ये 1,30,000 नवीन BSNL SIM card खरेदी करण्यात आलेले आहेत. ज्या ग्राहकांना BSNL नवीन सिम कार्ड मिळत नाही, असे ग्राहक आपला जुना नंबरच BSNL port करून घेत आहेत. एकूणच जिओ, एअरटेल आणि वोडाफोन या खाजगी कंपन्याच्या दरवाढीच्या निर्णयामुळे सरकारी कंपनी असलेल्या BSNLला मोठा फायदा होताना दिसून येत आहे. इतकेच नाही तर सोशल मीडियासुद्धा BSNLचे क्रेज आणि ट्रेंड आपल्याला पाहायला मिळत आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.